अहो, घरात खायला नसलं तरी चालते, 8-8 दिवस उपास करता येतं. फाटकं तुटकं असलं तर शिवून टिपून नेसता येतं, परंतु घराचा निवारा तरी चांगला असावा.
निवारा.
याचं घर बघितलं का नाही?
ए?
काय?
मग सांगितलं साहेब, पाच मजली माडी फट्टे.
पाच मजली?
आहे का नाही? पाच मजली माडी.
तुम्ही सांगा साहेब मला, पाच मजली जर माडी असली तर मरायच्या देवळात झोपा जाईल का हो?
ए?
रोज मरायच्या देवळात झोपा जाते.
साहेब, मर्याच्या देवळात झोपायचं आहे कारण आहे बरं का.
का?
मी असा रातचा या मावसे, आता रातचा दारू पिऊन आलो ना, किती जरी कडी वाजवली ही काय उघडत नाही आणि कडी उघडली तर थोबाना तर पेन घेऊन दारात असते.
हो, नडगे नडगे फोडल्या.
इथं आपल्या नाडग्या फुटल्यापेक्षा मपला मी मर्याच्या देवळात झोपाय जातो, पाच सहा कुत्रीन मी.
हा, माती करून झोपता का?
निवांत झोपतो. अगं, तुझ्या मारापेक्षा ती कुत्री परवडली.
हा, तुझी भावकी म्हणजे कुठे जाणार आहे?
मग एक नंबर रे झोप.
हा, चावत नाही ती.
ए
सकाळी उठून बघावं तर कुत्रे ह्याच्या जागेवर, हे कुत्रे ह्याच्या जागेवर.
ए, सगळं कशाला सांगते?
हा, सगळं कशाला?
तुला अक्कल बिक्कल आहे का? एका थोबाडीतच पाणी.
फोडा फोडा.
आगाऊपणा करतो.
फोडा फोडा फोडा.
मगापासून
नुसताच मुडदा म्हणतो मी हाणेन कावा तरी, नुसताच म्हणतो मी हाणेन कावा तरी. आता हे कवा हाणायचा कोण असतो?
हाणीन कवा तरी, पण हाणीनच.
हा, हाना.
मगापासून बघ, इथं आल्यापासून पाहुणं मला वास येतोय, कोणतरी पिऊन आलं.
हा, पेलय, कोणतरी पेलय.
कोणतरी पिलंय हो.
वासाची दारू पेलय आणखी असं.